नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यानंतर पर्यटक धास्तावले, शेकडो पर्यटकांनी केलेल्या काश्मीरच्या बुकिंग रद्द. काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या गोळीबारामध्ये 28 पर्यटकांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर काश्मीरमध्ये फिरण्यासाठी जाणाऱ्या पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण आहे.
जे काश्मीरमध्ये आहेत ते तेथून काढता पाय घेत आहेत, तर ज्यांना जायचं होतं, ज्यांनी बुकिंग केल्या होत्या, त्या नागरिकांनी आता बुकिंग रद्द करण्यासाठी ट्रॅव्हल्स एजन्सीला फोन करण्यास सुरुवात केली. काश्मीरच नव्हे तर काश्मीरच्या आजूबाजूला असलेले लडाख, गुलमार्ग आदी भागात जाण्यासाठी केलेल्या बुकिंग देखील भीतीपोटी रद्द करण्यात आल्या. याबाबत देशपांडे ट्रॅव्हल्सचे प्रथमेश देशपांडे यांनी सांगितले की 370 कलम हटवल्यानंतर काश्मीर व आजूबाजूच्या परिसरात जाण्यासाठी पर्यटन वाढले होते. सुट्ट्यांमध्ये 600 ते 700 बुकिंग होत होत्या, मात्र दहशतवाद्यांनी हल्ला केल्याची घटना घडली आणि त्यानंतर नागरिक घाबरले. काश्मीरची बुकिंग रद्द करण्यासाठी आम्हाला दिवसभर फोन येत आहेत. अगदीच हल्ला होण्याच्या आदल्या दिवशी देखील बुकिंगसाठी फोन येत होते, मात्र या घटनेनंतर नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण आहे. काश्मीर नव्हे तर काश्मीरच्या आजूबाजूच्या परिसरात, आजूबाजूच्या राज्यांमध्ये देखील नागरिक जाण्यास घाबरत आहे. सरकारने पर्यटनाच्या ठिकाणी सुरक्षा वाढवावी, लोकांना विश्वास द्यावा, अशी मागणी प्रथमेश देशपांडे यांनी केली आहे.
प्रथमेश देशपांडे.
प्रथमेश, आता काश्मीरला जाणारी जी बुकिंग आहे ते रद्द करत आहेत. किती आता 3 ते 4 दिवसात किती जणांनी ही बुकिंग रद्द केलेली आहे, काय परिस्थिती आहे?
रद्द करण्याचं कसं आहे की सगळे आपल्याकडे ग्रुप बुकिंग्सच होतात, तर त्या हिशोबाने त्यांच्या फॅमिलीमधून एक एक माणसाचा तरी फोन येतो आहे. काही लोकांनी अजूनही आशा धरली आहे की त्यांचे नंतरचे तारखा आहेत, महिन्याच्या शेवटच्या काही तारखा आहेत, तर त्या लोकांचे अजून फोन नाही आलेले आहेत. पण येणाऱ्या या महिन्याच्या म्हणजे मे महिन्याच्या जे सुरुवातीच्या तारखा आहेत त्या लोकांचे कॅन्सलेशनसाठी कॉल नक्कीच येतात, कारण प्रत्येक ग्रुपमध्ये आमच्या कमीत कमी 50 ते 60 लोकांचा एक ग्रुप असतो. त्यामधून अजून तरी काही काही लोकांचे फोन यायला आता सुरू झालेले आहेत.
त्यांनी रद्द केले.
आत्ता साधारण 3 ते 4 महिन्याआधीपासून रेल्वेच्या हिशोबाने लोक बुक करायला सुरू करतात आणि मग त्यानंतर आत्ता पण या गेल्या महिन्यामध्ये साधारण आत्ता 100 लोकांचा आपला वेगळ्या वेगळ्या 100 लोकांचा म्हणजे गेल्या महिन्यात 100 लोकांनी काश्मीरमध्ये प्रवास झाला. जेव्हा हा हल्ला झाला तेव्हा पण आपला ग्रुप तिकडेच होता, पण नशिबाने पहलगाममध्ये नव्हता, ते दुसऱ्या भागांमध्ये होते आणि ते पण एन्जॉय करून परत आले. कसं आहे की पर्यटनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की लोकांना आश्वासन पाहिजे की तिकडे आम्ही जिथे जातो आहे तिकडे आम्ही सुरक्षित परत येऊ. तर सुरक्षतेसाठी गव्हर्नमेंट जे काही वाढवू शकते अशा सगळ्या डोंगराळ भागांमध्ये ते त्यांनी वाढवलं पाहिजे. आणि सगळ्या ट्रॅव्हल एजन्सीमध्ये पण म्हणजे जायला घाबरू नये, कारण गव्हर्नमेंट नक्कीच काही ना काहीतरी करेल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.